प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. ह्या वर्षीच्या सुरुवातीला झालेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राज्यसभेतील विद्यमान सदस्य निवडून आल्याने राज्यसभेच्या 10 जागा रिक्त झाल्या होत्या आणि तेलंगणा व ओरिसामध्ये प्रत्येकी एका जागेवर पोटनिवडणूक झाली. म्हणून केंद्रीय निवडणूक आयोगाने ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला राज्यसभा निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर केले होते. त्यानुसार 3 सप्टेंबर रोजी निवडणूक होऊन त्याच दिवशी निकाल जाहीर होणार होते. ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने व त्याच्या मित्रपक्षांनी 11 तर काँग्रेसने तेलंगणात एका जागेवर उमेदवार उभा केला. आश्चर्यकारक बाब म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या व मित्रपक्षांच्या म्हणजे NDAच्या 11 उमेदवारांविरुद्ध काँग्रेसने आपले उमेदवार उभे केले नाही आणि काँग्रेसच्या अभिषेक मनु सिंघवी या उमेदवाराविरुद्ध भारतीय जनता पक्षाने आपला उमेदवार उभा केला नाही. काही अपक्षांनी उमेदवारी अर्ज भरले, पण त्यांचे अर्ज अवैध ठरल्याने निवडणूक होण्याच्या आधीच ही निवडणूक बिनविरोध होऊन भारतीय जनता पक्ष प्रणित NDAच्या 11 आणि काँग्रेसचा एक उमेदवार आरामात निवडून आला. महाराष्ट्रातून राज्यसभेच्या 2 जागांसाठीच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाकडून धैर्यशील पाटील यांना तिकीट देण्यात आले होते, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नितीन पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीमध्ये 2 अपक्षांनी 3 उमेदवारी अर्ज दाखल केले होते, परंतु अर्जाच्या पडताळणीमध्ये अपक्षांच्या वतीनं भरण्यात आलेल्या अर्जावर अनुमोदकांच्या सह्या नसल्याचे समोर आले. त्यामुळे हे तिन्ही उमेदवारी अर्ज बाद ठरवण्यात आले. सोमवारी राष्ट्रवादी आणि भाजपाच्या उमेदवारांना राज्यसभेवर नियुक्त झाल्याचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. याचा अर्थ काय? भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांविरुद्ध आपले उमेदवार उभे न करून काँग्रेसनं आणि काँग्रेसच्या उमेदवारांविरुद्ध भाजपाने आपला उमेदवार उभा न करता काय साध्य केलं? काँग्रेस ही भाजपाची B टीम आहे का? काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हे दोघे एकमेकांना पूरक असे राजकारण करतात का? दोघांचे भांडणं हा फक्त दिखावा आहे का? हे दोन्ही पक्ष सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यात धुळफेक तर करत नाही ना, असे अनेक प्रश्न ह्या निमित्ताने निर्माण झाले आहे. गेल्या महिन्यात म्हणजे जुलैमध्ये सुद्धा महाराष्ट्र विधान परिषद निवडणूक पार पडल्या. त्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेसच्या सुमारे डझनभर आमदारांनी नेहमीप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना, त्यांच्या मित्रपक्षांना मतदान करून जनतेशी गद्दारी केल्याचे उघड झालेले आहे आणि ते त्या पद्धतीनं उघडपणे बोलण्यात सुद्धा येत आहे. तरीसुद्धा काँग्रेसच्या त्या गद्दार आमदारांवर कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. याचा अर्थ काय? काँग्रेस हीच भारतीय जनता पक्षाची B टीम आहे हे वारंवार सिद्ध होत असताना काँग्रेस मात्र बहुजनांच्या पक्षाला म्हणजे वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्यासाठी एक कलमी कार्यक्रम राबवत आहे. आपल्या गुलाम विषारी जनतांना हाताशी धरून, बहुजन समाजातल्याच घरभेदी गद्दारांना हाताशी धरून वंचितला बदनाम करण्याचे आटोकाट प्रयत्न करून महाराष्ट्राची, देशाची सत्ता ही आलटून पालटून फक्त आणि फक्त काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाकडे राहील यासाठी प्रयत्नशील आहे. याचा विचार आमचे बहुजन समाजातले लोक कधी करणार आहे? आमच्या बहुजन समाजाचे डोळे कधी उघडणार आहे? प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया SUBSCRIBE करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.